कोणतंही शस्त्र किंवा अस्त्र, मानव किंवा पशु तुला मारू शकणार नाहीत. दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर तुला मरण येणार नाही, असा वर ब्रह्मदेवानी हिरण्यकश्यपूला दिला. वर मिळाल्याने माजलेल्या हिरण्यकश्यपूच्या अत्याचारांनी अगदी देवदेवतांनाही दहशत बसवली. पण त्याचा पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंचा परमभक्त होता, म्हणून हिरण्यकश्यपूंनी त्यालाही मारण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवान विष्णूंच्या कृपेमुळे प्रल्हाद प्रत्येक वेळी वाचला. शेवटी चिडलेल्या हिरण्यकश्यपूंनी प्रल्हादाला विचारलं, कुठे आहे तुझा विष्णू? प्रल्हाद म्हणाला, या सगळ्या जगाच्या कणाकणामध्ये माझे भगवान विष्णू आहेत. या खांबात सुद्धा तुझा विष्णू आहे का? हो, या खांबात सुद्धा माझे भगवान विष्णू विराजमान आहेत. हे ऐकून संतापलेल्या हिरण्यकश्यपूने थाडकन खांबावर लाथ मारली आणि काय आश्चर्य, तो खांब दुभंगून निम्म शरीर माणसाचं आणि निम्म शरीर सिंहाचं असं उग्र रूप घेतलेले नरसिंह प्रगट झाले. ती वेळ संध्याकाळची होती. दिवसही नाही आणि रात्रही नाही. त्यांनी हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलं, म्हणजे अवकाशातही नाही आणि धरणीवरही नाही. त्याला घेऊन ते राजवाड्याच्या उंबऱ्यावर जाऊन बसले, म्हणजे घरातही नाही आणि बाहेरही नाही. आणि आपल्या तीक्ष्ण नखांनी, म्हणजे कुठल्या अस्त्रानेही नाही आणि शस्त्रानेही नाही, ब्रह्मदेवाच्या सर्व अटी पाळून भगवान नरसिंहानी हिरण्यकश्यपूचं पोट फाडून त्याचा वध केला आणि साऱ्या जगताची त्याच्या अत्याचारापासून सुटका केली.
आम्ही पण हिरण्यकश्यपूचं पोट फाडणार.
<laughs> भले शाबास. पण त्यासाठी महा सहस्त्र हातांचा नरसिंह बनावं लागेल. कारण या पुण्यभूमीवर सध्या हजारो हिरण्यकश्यपू धुडगूस घालतायत.
आम्ही तो नरसिंह होऊ आहो साहेब.
<laughs> मग त्यासाठी तलवारबाजी शिकावी लागेल.
शिकणार.
घोड्यावर बसावे लागेल.
बसणार.
सवंगडी गोळा करावे लागतील.
गोळा करणार आहो साहेब.
मग व्हाल तुम्ही नरसिंह.